डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भीमजी ऑटो रिक्षा युनियनची जयंती मंडळ कार्यकारिणी जाहीर. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती सोमवार 14 एप्रिल 2025 रोजी उस्मानाबाद धाराशिव नागेश नगरी येथे साजरी करण्यात येणार आहे. याकरिता भीमजी ऑटो रिक्षा युनियनची उस्मानाबाद नागेश नगरी येथे या जयंती साजरी करण्याविषयी नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीत कार्यकारिणी निवडण्यात आली. अध्यक्षपदी अक्षय बनसोडे, उपाध्यक्षपदी शीतल धावारे, कोषाध्यक्षपदी निशिकांत माळाळे, सचिवपदी योगेश वाघमारे, सहसचिवपदी बाळासाहेब बनसोडे या कार्यकारिणीची निवड करण्यात आली. या बैठकीत विशाल शिंगाडे, पुष्पकांत माळाळे, रवी माळाळे, विद्यानंद बनसोडे, मुन्ना वव्हाळ यांनी मार्गदर्शन केले. निवड झालेल्या पदाधिकारी यांनी रमाई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून वंदन केले.
त्यांच्या 134व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी भीमजी रिक्षा युनियन यांची जी काय आज अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष हे जी काय युनियनची बॉडी डिक्लेअर झालेली आहे, यांना मी सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला एक बोलायचं आहे. हा जो हॉल आहे, हा हॉल आज पूर्ण भरलेला असायला पाहिजे होता. जे रिक्षा युनियन म्हणजे जे गट तट ग्रुप हे जे झाले, हे न होता हे एकीकरण व्हावं, अशी माझी सर्वप्रथम तुम्हाला म्हणजे एक भीमसैनिक म्हणून.
अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य त्यांचं मी पहिलं अभिनंदन करतो. आज जे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रिक्षा युनियनची जी बैठक घेतली, त्या बैठकीला उपस्थित राहिले सगळं बांधव, तरी पण आज कमी संख्या असली तरी उद्या भरपूर संख्या.
शुभेच्छा देतो आणि 134व्या जयंतीनिमित्त आपण जयंती साजरी करत असताना किंवा प्रत्येकानं त्याच्यामध्ये सहभाग द्यावा, कारण का काय होत आहे तुमच्यामध्ये, ही का येत नाही, ती येत नाही, ह्या एक गोष्टी तुम्ही प्रत्येकानं टाळल्या पाहिजे. प्रत्येकाचं कर्तव्य आहे की बाबा बाबासाहेबांची जयंती आपण कुठून काढतो, शिवाजी स्टँडपासून.
तर रिक्षावाल्याला कोणी पण दुसरा भाव दिलेला, म्हणजे तुझ्या भाव दिलेला काय माझं असं मत आहे की ह्याच भीमजी रिक्षा युनियनच्या वतीनं काही ठिकाणी शहरात आता येणारा उन्हाळ्याचा दिवस आहे, एखादी पानपोई करावी. एक दिवस समजा 13 एप्रिलला सगळ्याच्या वतीने एक मोफत भाडं करावं, म्हणजे त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तर पोस्टर असेल आणि एक दिवसाचा प्रवास म्हणजे तुम्ही सगळ्यांनीच बाबा जे जे कुठं कुठं ज्या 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 रिक्षाचे पॉईंट असतील त्या त्या ठिकाणी तुम्ही थांबून एक दिवसाचा अगदी फ्री, फार तर आपलं एक 1 ते 2 लिटर पेट्रोल जाईल.
मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलसाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो! विजय असो! विजय असो! विजय असो! जय भीम!
राजश्री शाहू महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो! विजय असो!
भीमजी ऑटो रिक्षा युनियनचा
विजय असो!